नाशिकरोडला तडीपार गुंडांचा हैदोस सुरू असून व्यापारी वर्ग भीतीच्या सावटाखाली व्यापार करीत आहे. सुभाष रोड इथं केबीएन मार्केटमध्ये गोपाल कृष्णानी यांचं राजधानी जनरल स्टोअर्स या नावानं होलसेल दुकान असून गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी ते आपले व्यवसाय करीत आहेत. त्यांच्या दुकानावर सनी भाटिया नावाचा तडीपार गुंड सुभाष रोडला धंदा करायचा असेल तर मला हप्ता द्यावा लागेल, नाहीतर तुझ्या जीवाला बरं वाईट करेल म्हणून सतत धमकी देत असतो आणि अनेक वेळा धमकी देत दुकानातून फुकटात माल घेऊन जात असून दर महिन्याला मला हप्ता द्या म्हणून खंडणी मागत आहे. गंभीर गुन्ह्यातील सहभागामुळे शहर पोलिसांकडून तडीपार असताना देखील सनीश्याम भाटिया राहणार गुलजारवाडी सुभाष रोड या सराईत गुन्हेगारानं सुभाष रोड परिसरातील राजधानी जनरल स्टोअरचे मालक गोपाल कृष्णानी या व्यापाऱ्याला 5,000 रुपयांच्या खंडणीसाठी दुकानात येऊन कोयत्याचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. वर्षभरापासून असा सनी भाटिया यानं जीवे मारण्याची धमकी देत अनेक वेळा त्रास दिला असल्याचं व्यावसायिक गोपाल यांनी सांगितलं.
स्टार्टिंग गोपाल कृष्णानी, राजधानी जनरल स्टोर, सुभाष रोडला व्यवसाय आहे. मला ते गुंडांपासून तडीपासून त्रास आहे आणि भाट्याकडून तडीपार माणूस पोरगा आहे, तो नेहमी खंडणी मागतो. काल रात्री तो 9 वाजता कोयते घेऊन आला होता, आता सकाळी पण आला तो. 6 महिने पहिले पण त्यांनी कंप्लेंट दिली होती, पण काही कारवाई झाली नाही. आता परत मी चौकीला आलो आहे त्याची कंप्लेंट द्यायला, त्याची कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
यावेळेस नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे, पण योग्य कठोर कारवाई न झाल्यानं सनी भाटिया यानं वारंवार त्रास देणं सुरूच ठेवलंय. गुरुवार 26 सप्टेंबर रोजी सनी भाटिया या रात्रीच्या वेळेस दुकानावर आला आणि पैशांची मागणी करू लागला. पैसे न दिल्यानं टी शर्टच्या आतून कोयता दाखवत जीवे मारण्याची धमकी देऊन गेला. इथं धंदा करायचा तर मला हप्ता द्यावाच लागेल, नाहीतर तुझं खरं नाही असा दम देऊन गेला. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी पुन्हा तो कोयता घेऊन आला आणि दम देत जीवे मारण्याची धमकी देऊन गेला. गोपाल किसनानी या व्यापाऱ्यानं या घटनेच्या 4 दिवसानंतर सोमवारी नाशिक रोड पोलीस ठाण्यात सराईत खंडणीखोर सनी भाटिया या गुन्हेगाराच्या विरोधात फिर्याद दिली. सनी भाटिया याच्यावर भारतीय दंडविधान 308(4), 351(2), 352 आदी कलमानुसार गुन्हा दाखल होताच नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं सनी भाटिया या गुंडाला बेड्या ठोकून अटक केली. या परिसरात इतर दुकानदारांना सुद्धा या प्रकारे हप्ते मागितले जात असल्याचं समजतंय, पण भीतीपोटी व्यापारी पोलिसांकडे तक्रार करत नाही. माझ्या जीवाला धोका असून तडीपार गुंडावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी राजधानी जनरल स्टोअर्सचे संचालक गोपाल कृष्णानी यांनी बोलताना सांगितलं. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.